मित्रांनो, झी मराठीवरील Laxmi Nivas मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Laxmi Nivas मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जयंतचं वेडेपणा आता पुन्हा एकदा जान्हवीच्या समोर येताना दिसणार आहे. यामध्ये जयंत हा जान्हवीला म्हणतो की तुझा माझ्यावरती विश्वास आहे का नाही. यावरती जान्हवी ही म्हणते की माझा तुझ्यावरती विश्वास आहे. परंतु त्याच्याच पुढे जयंत हा जान्हवीला किचन मधल्या गॅस टेबलावरती उभा करतो आणि तिथे तिला तिचे दोन्ही हात वरती करायला सांगतो आणि जान्हवीच्या समोर जयंत हा उभा राहतो आणि जान्हवीला म्हणतो की डोळे बंद कर आणि माझ्या अंगावरती झोकू नये. व आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. जयंतला ताबडतोब मालिकेतून हकलून द्या असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तसं पण त्याचं मालिकेत काहीच गरज नाहीये, उगाच काहीतरी वेडेपणा दाखवतायत. चांगलं सिद्धू भावनाचं चालू आहे तेच दाखवा. जयंत जान्हवीचा एपिसोड आलं की आम्ही लगेच मालिका बदलतो, काही अर्थ नाहीये बघण्यात. सतत जयंत हा त्या जान्हवीचा छळ करत असतो, आम्हाला हे बघवत नाही. त्या जयंतला ताबडतोब मालिकेतून हकला यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक सध्या जयंतवरती भडकलेले आहेत. एकंदरीतच Laxmi Nivas मालिकेतल्या जयंत या पात्रावरती सध्या प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का? तसेच या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.